Sunil News. सध्याला इलेक्शन हे तोंडावर आलेले आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सध्याला प्रचार हा बंद झालेला आहे. परंतु काल झालेल्या एका संभाजीनगरमधील सभामध्ये एक कालीचरण नावाचा बाबा आहे. त्या बाबाचा पराक्रम तर आपणा सर्वांनाच माहीत आहे. सध्या तो बाबा जरांगे पाटील म्हणजेच मराठा समाजावर गलिच्छ अशा भाषेमध्ये टीका केलेली आपण सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहण्यास मिळाली आहे. त्याची एवढी अवकात म्हणा, त्याची एवढी डेअरिंग म्हणा की त्याने मराठा समाजाला आणि जरांगे पाटलाला राक्षस असे म्हटले आहे. मराठा समाजाकडून त्याचा जाहीर निषेध करण्यात येत आहे आणि इलेक्शनच्या तोंडावर असे राडे करणारे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तरी सर्वप्रथम आपणास <clears throat> एक विचार ठेवून असे नियोजनबद्ध पद्धतीने मराठा समाजाने ह्यांना यांची आपली एकजुटी दाखवून द्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला <clears throat> तर आपल्याला काल झालेल्या संभाजीनगरमध्ये कालीचरण जो कोण तो कालू बाबा भोंदू बाबा होता, त्यांनी जरांगे पाटलाला राक्षस म्हटलं होतं, म्हणजे राक्षस म्हणले होते. आणि नंतर याच्या क्लिपा देखील सोशल मीडियावर प्रचंड अशा व्हायरल झाल्या होत्या. आता आपल्याला एकजुटीने असं मतदान करायचं आहे की यांना सत्ताधाऱ्यांना पाडण्याची गरज आलेली आहे. त्यांची इतकी अवकात वाढली आहे की आपल्या सर्वसामान्य मराठा समाजावर टीका करत आहेत. आपले दैवत किंवा सर्वसामान्य शेतकऱ्याचे पुत्र संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांना ते राक्षस म्हणत आहेत. म्हणजे त्यांची इतकी आपल्या समाजावर त्यांचे जे काही उपकार आहेत ते आता आपल्याला त्या एकजुटीने त्यांना त्यांच्या ज्या त्यांनी केलेला संघर्ष आहे त्याची आपल्याला परतफेड करण्याची वेळ आहे. ते असे म्हणत आहेत की जरांगे पाटील हे मुंबईला येऊन एक असं आंदोलन उभं झालं होतं ज्यामध्ये मुंबईला येऊन त्यांनी हवा केली आणि ते राहणार कुठे, खाणार कुठे असे म्हणणारे ते कालीचरण याच्या काय डोक्यात पडलेला आहे का काय का त्याचं कार्य काय, तो बोलतो काय, अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी आपल्याला स जरांगे पाटील आपल्या जरांगे पाटीलवर टीका केलेली आहे. आणि <clears throat> ती अशी टीका होती की जरांगे पाटील हे हिंदू हिंदूमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते एक राक्षस आहेत. अरे बाबा, ते राक्षस आहेत असं तू म्हणतोस, पण तू ज्यांच्या जीवावर मोठा झालास, ज्या मराठा समाजाच्या तू वेगवेगळ्या पद्धतीने तुझ्या कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमावर जर मराठा समाजाने बंदी घातली तर तुझी अवकात तुला लवकरच कळेल. कारण जरांगे पाटील हे एकनिष्ठ त्यांच्या जातीसाठी लढणारे आहेत. जरांगे पाटील यांनी मदरसावर जर चादर चढवली तर त्यांना हिंदू धर्म धोक्यात आहे असं वाटत आहे आणि <clears throat> Maratha समाज हा मागास जाण्याचा मार्गावर आहे असे त्यांना वाटत आहे. परंतु जेव्हा सत्ताधारी लोक तिथे जातात तेव्हा ते गप्प बसतात. आता ते तर काय म्हणे, मराठा समाजाचं असं आंदोलन उभं झालं आणि ते पुढे जाऊन मुंबईला आले आणि त्यांना टेन्शन वाटलं की ते जाणार कुठे आणि खाणार काय. अरे बाबा हो, आमच्या नादी नका लागत जाऊ. हा मराठा समाजा एकजुटीने जेव्हा मतदान करतो तेव्हा त्यांना विधानसभेला त्यांची अवकात दाखवून दिली होती. आता तुम्हाला तर माहितीच आहे की सध्या इलेक्शनच्या तोंडावर हे अशा प्रकारचे वक्तव्य करत आहेत. हीच मराठा समाजाला कळवून घेण्याची वेळ आहे की आपल्या आपले दैवत, आपले सर्वसामान्य लोकांचे नेतृत्व संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे आपल्यासाठी लढत आहेत आणि त्यांच्यावर अशी टीका करणाऱ्यावर आपल्याला निषेध तर व्यक्त केलाच आहे आपण. परंतु आता ही वेळ आलेली आहे की आपल्याला एकजुटीने एक शिक्का मतदान करण्याची वेळ आली आहे. त्यांना त्यांच्या अवकात दाखवण्याची वेळ आलेली आहे. आता सर्वत्र तुम्हाला आज शेवटचा दिवस आहे, यामध्ये तुम्हाला ते पैसे वाटण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला त्यांच्या विविध प्रकारे तुम्हाला लालच देण्याचा प्रयत्न करतील, परंतु मराठा समाज हा एकजुटीने जरांगे पाटलासोबत आहे. सर्वसामान्यांचं नेतृत्व करणारा संघर्ष योद्धा श्री जरांगे पाटील यांच्यावर टीका करणाऱ्याला आपल्याला सोडायचे नाही, त्याला आपल्याला त्याची लायकी दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला मतदानाच्या वेळेस त्याची लायकी आपण दाखवून देणारच आहोत. परंतु तुम्हाला ही क्लिप दाखवतो, तुम्ही बघितली असेल की मराठा समाजासाठी जो तो काय म्हणला होता, त्यासाठी आपण एक क्लिप तयार केलेली आहे. तुम्ही तुम्हाला एका मिनिटात दाखवतो मी. <clears throat> तुम्ही बघा ही क्लिप, आता मी तुम्हाला दाखवतो.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर व्हिडिओ बनवायचं प्रमुख कारण म्हणजे काल झालेल्या विवादास्पद भाषणामध्ये जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या टीकाचे प्रत्युत्तर म्हणून हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. पहा, कालीचरण बाबा हा भोंदू बाबा काय म्हणालेला आहे जरांगे पाटलाला तुम्हीच.
हवा होती त्या आंदोलनाची. लाखो लोक मुंबईत. मग टेन्शन काय माहिती आहे का? हे जवतीन कुठीन जातीन कुठे. मग दुसरा द्यायचा नेता थळग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादरला निघाला रे हा. काही नाही, काही जाती भातीच्या आरक्षण आरक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेला राक्षस आहे, राक्षस.
हा भोंदू बाबा जरांगे पाटलाला राक्षस म्हणत आहे. तरीच मला असं म्हणायचे की याला टेन्शन आलं होतं की मराठा समाज हा मुंबईमध्ये आल्यानंतर खाईल कुठे आणि जाईल कुठे. खास नियमाने याच्या घरात जाऊन हागायला पाहिजे होतं मराठा समाज, तेव्हा याला कळलं असतं की मराठा समाजाची खरी ताकद काय. बघा व्हिडिओमध्ये कशा प्रकारे हा भोंदू बाबा भोंदू चाळी करत आहे आणि स्वतःला बाबा म्हणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हो, एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, तर अक्षरशः तीन वेळेस या बाबांनी मराठा समाजावर विवादास्पद भाष्य केलेलं आहे. आणि म्हणून दादा जरांगे पाटील हे मुंबईला पोहोचल्यानंतर त्यांच्यावर केलेली गलिच्छ प्रमाणची टीका ही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहत पाहण्यास मिळत आहे.
आंदोलन सुरू झालं माहिती आहे तुम्हाला? हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाड्याचं.
सकल मराठा समाजातर्फे जाहीर निषेध. मनोज जरांगे पाटील यां म्हणजे हिंदुत्व तोडायला निघालेला राक्षस असं म्हणणाऱ्या कालीचरण बाबावर मराठा समाजाकडून जाहीर निषेध करण्यात येत आहे. हा भोंदू बाबा कार्यक्रमाच्या नावाखाली सभा घ्यायला आला आहे आणि मराठ्यांच्या आंदोलनाची बदनामी करायला निघालेला आहे. जिथे ज्यांच्या सोयी असेल तिथे यांना हिंदू जागा होतो आणि मराठ्यांच्या मराठ्यांना आणि राज्यातील जनतेला तुमच्या सोयीच्या धर्मासाठी धर्म शिकवण्याची गरज नाही, कारण की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्म या महाराष्ट्रामध्ये चालत आहे. आता यांचा सुपडा साफ करायला पाहिजे. लावा ताकद मराठा समाजाने एकजुटीने एक शिक्का मतदान करायचं आहे आणि यांना त्यांची खरी अवकात दाखवून द्यायची आहे, कारण की असले भोंदूचाळी करणारे बाबा एक ना एक दिवस आपल्या समोर येतील, अशा प्रकारचे वक्तव्य करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी तुम्ही बघितलंच असेल, हा कालीचरण, त्याचं काय नाव वेगळंच, आठवी पास, आठवी शिकलेला हा आठवी पास आपल्या जरांगे पाटलावर गलिच्छ टीका करत आहे. अरे जो पहिल्यांदा गुंड प्रवृत्तीचा होता तो आपल्याला सांगत आहे की <clears throat> आपल्या जरांगे पाटील यांनी जे आंदोलन तयार केलं आहे, आरक्षण फिरक्षण काय असतं, अरे तुला आरक्षणाची किंमत केव्हा कळणार?
सांगायचं तात्पर्य एकच, असले भोंदू चाळी करणारे लोक सध्या जरांगे पाटलावर टीका करण्यासाठी एका नंतर एक येत आहेत. <coughs> तुम्ही बघू शकता, हे भोंदू चाळे करणारे असे लोक आहेत जे स्वतः स्वतः तर नालायक आहेतच, परंतु ते दुसऱ्यांना देखील त्यांच्यावर समजत आहेत. जरांगे पाटील हे सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व, संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे असे नेतृत्व आहे जे स्वतःच्या समाजासाठी एक इंचही असे मागं हटलेले नाहीत. त्यांनी मराठा समाजासाठी त्यांच्या देहाचा त्याग केला, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलने उपोषण केली. अरे बाबा, तू ज्यांच्या जीवावर मोठा झालास ते लोक तुला आज पैसे देतील, परंतु तुला हे समजाना की आपण आपलं सांगायचं कार्य काय, कथा वगैरे वगैरे. तू या आमच्या नादीला कशाला लागतोस, आमच्यामध्ये कशाला पडतो? तुला काय माहिती आरक्षण काय असतं? तू झाला पैसे घेऊन मोठा, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाचं काय होणार? इथे शेतकऱ्याला हमी भाव नाही. वेगवेगळ्या पद्धतीचे मुद्दे आहेत, यावर कुणी कुणी मुद्दा उपस्थित करीत नाही आणि तुमच्यासारखे नालायक लोक येतात आणि म्हणतात की मुंबईला आलेलं ती हवाचं वादळ, वादळ काय होतं वादळ? अरे बाबा, ते वादळ असो काही असो, तुला काय देणं घेणं? तुला ज्या कथा करण्यासाठी बोलवलं त्याच कथा करायला पाहिजे होत्या. असले नालायक चाळी करून तुला काय भेटणार? अक्षरशः मराठा समाजाने तुझी लायकी दाखवून तर दिलीच आहे तुला. पाहिलं तर आठवी पास आणि जरांगे पाटलावर टीका करायला निघाला आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीने टीका करणारा हा नालायक माणूस, याचा जरांगे पाटील यांनी तर त्यांच्या भाषेत त्याला उत्तर दिलंच आहे. आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीने जरांगे पाटलावर टीका करताना त्यांना लाजा देखील वाटत नाही. त्यांना पैसे भरपूर मिळालेले असतात, परंतु सर्वसामान्य जनतेला असे आव्हान आहे, सर्वसामान्य मराठा समाजाला असे आव्हान आहे की या बाबा हा जाती जातीमध्ये भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. याचे वक्तव्य असे असतात जे आपल्याला तर माहितीच आहेत. आता कालच झालेल्या सभामध्ये तो जरांगे पाटलाला मुंबईमध्ये जाणार आंदोलन हे असं आंदोलन तयार झालं म्हणून वेड्यात काढत होता आणि जरांगे पाटलाला हिंदू धर्म मोडणारा राक्षस म्हणत होता. अरे बाबा, आम्ही अशा महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्म आम्ही मानतो, तो म्हणजे अठरा पगड जातीला आम्ही धरून चालणारे आहोत. आणि तू सांगतो हिंदू हिंदू हिंदू. अरे बाबा, आतापासून तुम्ही हिंदू हिंदू यावर राजकारणच केलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही अशा लोकांचा समावेश करतात जे दहा पाच लाख वगैरे किती त्यांच्या इच्छेनुसार ते पैसे घेतात आणि दोन चार दिवस वक्तव्य करतात आणि बंद होतात. परंतु ही एक मराठा समाजासाठी अत्यंत एक कळकळीची विनंती आहे की असल्या लोकांसाठी आपण आपल्या जरांगे पाटला सोबत खंबीरपणे राहायला पाहिजे आणि आपल्या जरांगे पाटलाची मान खाली जाणार नाही याचा देखील विचार केला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीने सध्याला आपल्याला टीका करणारे लोक भेटणार आहेत, जरांगे पाटलांना बदनाम करणारे लोक आपल्याला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लोक वेगवेगळ्या पद्धतीने जरांगे पाटलावर टीका करतील, त्यांना असं म्हणतील तसं म्हणतील, पण त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. कारण जरांगे पाटील हे एक असं नेतृत्व आहे जे की मराठा समाजाच्या सर्वसामान्य लोकांची मदत करणार आहे. सध्या M B B S, B M S आणि वेगवेगळ्या पद्धतीने कुणबीमधून मराठा समाजाच्या लेकरांचं कल्याण झालं आहे. त्यामध्ये सामान्य ओपन किंवा अशा प्रवर्गातील लोकांना दोन दोन लाख रुपये फी होती, परंतु शेवटी जरांगे पाटलामुळे कुणबी प्रमाणपत्र निघाल्यामुळे त्यांना अक्षरशः पंधरा, दहा, सोळा, वीस हजाराच्या आतमध्ये फी भरून त्यांना ॲडमिशन देण्यात आलेली आहे. हेच जरांगे पाटलाचे उपकार आहेत. आतापर्यंत मराठा समाजासाठी त्यांनी जी काही तळमळ केली होती त्याचं फळ देण्याची आपल्याला वेळ आलेली आहे. या इलेक्शनमध्ये असे जरांगे पाटील असे म्हणले आहे की तुम्हाला ज्याला पाडायचे त्याला पाडा, परंतु विचारपूर्वक करून पाडा. ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केला, ज्यांनी असली ही साडेसाती नालायक माणसं आहेत जे आपल्या जरांगे पाटलावर गलिच्छ भाषेमध्ये विविध प्रकारे त्यांना बदनाम करण्याचे प्रयत्न करतात, अशा लोकांच्या <clears throat> सभांचे आयोजन करणाऱ्या लोकांना पाडा. अशा लोकांना पाडा ज्यांनी आपल्या मराठा समाजासाठी कसल्याही प्रकारचे कार्य केले नाही. या असल्या सभा आयोजित करणाऱ्या किंवा असल्या कथा आयोजित करणाऱ्या लोकांच्या आमदारांना पाडा, ज्यांनी या सभामध्ये असे सांगितले आहे की या सभामध्ये आमचा काही सहभाग नाही, परंतु तुम्हीच तर ह्या सभा आयोजित केल्या होत्या, तुम्हालाच या सभामध्ये नियोजन करायचं होतं. आणि असले भोंदू चाळे करून तुम्हाला काय मिळणार? हे जरांगे पाटील हा आमचा देव माणूस आहे, त्यावर तुम्ही अशा प्रकारे टीका करता की मनोज जरांगे पाटील म्हणजे हिंदुत्व मोडायला आलेला राक्षस आहे. अरे बाबा, त्यामुळेच तर आज मराठा समाज एकत्र झाला आहे. तुला काय माहिती? अरे तू कथा करणारा कुठला आठवी पास, आणि तू आम्हाला सांगणार आहे की जरांगे पाटील कोण आहे? अरे बाबा, आमच्या नादाला लागू नको. कारण की मराठा समाज जर एकदा बिघडला तर त्यामध्ये जरांगे पाटील आम्हाला आतापर्यंत शांत बस असे म्हणत होते, परंतु जरांगे पाटील यांनी असं सांगितलं आहे की जोपर्यंत माझ्या मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी एक इंचही मागे हटणार नाही, माझ्या समाजाची मान खाली जाईल अशा प्रकारचे कृत्य मी करणार नाही, असे जरांगे पाटलांनी सांगितले होते. परंतु काही गलिच्छ नालायक अशी माणसं असतात जे जरांगे पाटलावर टीका करण्याचे प्रयत्न करतात आणि ज्यांची ज्यांच्या जीवावर त्यांचं हे सध्या अशी चाळी चालू आहेत त्यांना आता अहो त्यांची अवकात दाखवण्याची वेळ आली आहे. आता मराठा समाजाने त्यांची एकजुटी अशी दाखवायची आहे की या सर्व लोकांचे या सर्व लोकांचे जे होणारे हाल आहेत ते आता आपल्याला एकजुटीने एक शिक्का असं मतदान करायचं आहे की असले भोंदू चाळे करणारे, सभांचे आयोजन करणारे नेते लोकांना त्यांची अवकात दाखवण्याची वेळ आली आहे. अरे हे लोक काय सध्या दहा पैसे घेतात आणि त्यांच्या सभाद्वारे किंवा त्यांच्या कथाद्वारे जरांगे पाटलावर टीका करतात अशी गलिच्छ भाषेमध्ये, ते बी जरांगे पाटलावर. अरे जरांगे पाटील हा सर्वसामान्य लोकांचा देव माणूस आहे. आज आहे का एका बी नेत्यामागे आणि आमदारामागे एवढी गर्दी की ती बी झिरो रुपये खर्च करतात? अरे तुमच्या सभांना तुम्ही पैसे देऊन लोक बोलवता, खाऊन पिऊन बोलवता, परंतु जरांगे पाटील असे एक नेतृत्व आहे ज्यांची सभा नुसतं आयोजित आहे म्हटलं की ते सर्वत्र तयारी वेगान पद्धतीने चालू होते आणि तिथे येणाऱ्या लोकांसाठी जेवणाची वगैरे व्यवस्था हा स्वतः माझा मराठा समाज त्यांची व्यवस्था करत आहे. तुम्ही बघू शकता पवित्र अशा नारायणगडावर जी शपथ घेतलेली आहे ती ती शपथ पूर्ण करण्याची वेळ आज आलेली आहे. कारण उद्या उद्या सकाळपासून इलेक्शनचा टाईम आहे. त्यामध्ये होणारे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे असे इलेक्शनचे बटन दाबताना, मतदान करताना असा विचार करून मतदान करा की ज्यांनी आपल्या समाजावर अत्याचार केला आहे, ज्यांनी आपल्या आरक्षणावर बंदी घालण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने कार्य केले आहे, ज्यांनी आपले आरक्षण मोडीत काढण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यांनी आपल्या मराठा समाजावर टीका केली आहे, ज्यांनी आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आहे, अशा लोकांना पाडण्याची वेळ आलेली आहे. हीच ती संधी आहे ज्यामध्ये आपल्याला या संधीचं सोनं करून दाखवायचं आहे आणि जरांगे पाटील यांना त्यांची मान खाली जाईल या प्रकारचे कार्य करायचे नाही. आणि अशा लोकांना असे पाडायचे आहे की तुम्हाला आधीच तर कळलाच असेल की तुम्हाला ज्यांना पाडायचे त्यांना पाडा, परंतु ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केला अशा लोकांना पाडायचं आहे. तर मंडळी एवढं बोलतो आणि माझं व्हिडिओ मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो.